बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती आज प्रचंड उत्साहानं, श्रद्धेनं आणि आदरपूर्वक साजरी झाली. या निमित्तानं कसबा बावडा इथल्या राजर्षींच्या जन्मस्थळी दिवसभर विविध मान्यवरांची रीघ लागली होती. राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून आज दिवसभर शाहू विचारांचा जागर झाला. दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ यांच्यासह जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये उपस्थित राहून लोकराजाला अभिवादन केलं. राजर्षी शाहूंचे विचार आणि संस्कार ही कोल्हापूरची खरी संपत्ती असल्याचं पालकमंत्री आबिटकर म्हणाले. कोल्हापूरचा स्वाभिमान आणि प्रेरणास्थान असलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचार आणि संस्कार हेच आपलं संचित आहे. राजर्षींच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कोल्हापूरचं नाव अधिक उज्ज्वल करूया, असं प्रतिपादन पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळी म्हणजे कसबा बावड्यातील लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राजर्षी शाहू महाराजांनी देशाला दिशा देणारं काम केलं असून त्यांच्या विचारांचं आचरण करण्याची सर्वांची जबाबदारी आहे, असंही नामदार आबिटकर म्हणाले. राजर्षींच्या जन्मस्थळ विकासासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. कोल्हापुरातील विविध संघटना, समित्यांच्या सूचना विचारात घेऊन कामांची दिशा ठरवली जाईल, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली. यावेळी नामदार हसन मुश्रीफ यांचंही भाषण झालं. रयतेसाठी स्वतःची झोळी रिकामी करणारा राजा म्हणून ओळख असलेल्या शाहू महाराजांचे कोल्हापूरवर उपकार आहेत, असं सांगून आजही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती शाहू महाराजांची पालखी वाहतो, अशा शब्दात त्यांनी अभिवादन केलं. तर खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी शाहू जन्मस्थळावर सुरू असलेल्या कामांबाबत समाधान व्यक्त केलं. मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी शाहू जन्मस्थळ विकास आणि Kolhapur जिल्ह्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांबाबत काही मुद्दे उपस्थित केले. यावेळी आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ जयसिंगराव पवार, इंद्रजित सावंत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर अनेक शाळातील विद्यार्थ्यांनी आज शाहू जन्मस्थळाला भेट देऊन राजर्षींच्या विजयाच्या घोषणा दिल्या. दरम्यान आज सायंकाळी पाचच्या सुमारास ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी शाहू जन्मस्थळाला भेट दिली. राजर्षी शाहू महाराजांची शिकवण हीच पुरोगामी महाराष्ट्राची खरी ओळख आहे, अशी भावना खासदार पवार यांनी बोलून दाखवली. राजर्षींनी आपलं उभं आयुष्य जनसेवेसाठी समर्पित केलं, त्यामुळंच सर्वसामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये आजही शाहू महाराजांचं आढळ स्थान आहे, असं खासदार पवार म्हणाले. यावेळी V B Patil, R K Pawar, Anil Ghatge यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.